Marathi Matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता तिसरी मधील आम्ही बातमी वाचतो हा घटक बघणार आहोत. तर पान क्रमांक नऊ वरती एक बातमी दिलेली आहे, ती बातमी आपल्याला वाचायची आहे आणि त्याच्या खाली स्वाध्याय दिलेला आहे, तोही सोडवायचा आहे. मी तुम्हाला ही बातमी वाचून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरेही सांगणार आहे. मुसळधार पावसाने वरोरा जलमय हे ह्या बातमीचं शीर्षक आहे.
वरोरा, तारीख आठ.
आमच्या बातमीदाराकडून काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी चारच्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला भुरभुर पाऊस होता. पाच वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी साडेसहा वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अशा पद्धतीने आपण या संपूर्ण बातमीचे वाचन केलेले आहे.
आता आपण या बातमीविषयी प्रश्न उत्तरे पाहूयात. प्रश्न अ, बातमी कशाविषयी आहे? उत्तर, बातमी मुसळधार पावसाविषयी आहे. प्रश्न आ, बातमीचे शीर्षक काय आहे? उत्तर, बातमीचे शीर्षक मुसळधार पावसाने वरोरा जलमय हे आहे. प्रश्न ई, शीर्षकावरून तुम्हाला काय कळाले? अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. उत्तर, शीर्षकावरून समजते की वरोरा तालुक्यात खूप पाऊस झाला आहे. बातमीचे दुसरे शीर्षक वरोरा तालुक्यात मुसळधार पाऊस. प्रश्न ई, वरोरामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? उत्तर, बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या भागात पाणी साचले.
प्रश्न उ वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? बातमी कोणत्या वाक्यावरून समजते? उत्तर, वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे हे चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडा राहिला या वाक्यावरून समजते. प्रश्न उ ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे ते कसे ठरवले? उत्तर, ऑगस्ट जुलै महिना कोरडाच गेला, वरोरकर पावसाची वाट पाहत होते या वाक्यावरून ठरवले. प्रश्न ए वरील बातमीतील जोडअक्षरे शोधा, लिहा, त्यातील जोडअक्षरे अधोरेखित करा. उत्तर, आमच्या, झालेल्या, चारच्या, बसस्थानकाचा, चंद्रपूर, रस्ता, गेल्यामुळे, नव्हता, त्यामुळे, छत्र्या, उद्या, मध्यम, जिल्ह्याचा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.